संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेले 3 दिवस झालेल्या अतिवृष्टीमुळे अहमदपूर तालुक्यातील आणि चाकूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आज आम्ही अहमदपूर तालुक्यातील मरशेवणी भागातील शेतीची पाहणी केली. या भागातील शेतीचं हे नुकसान आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करा आणि या आमच्या शासनाला दाखवा. आम्ही पण आपल्या माध्यमातून या शेतकऱ्याच्या व्यथा या शासन दरबारापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार गिरीशजी महाजन साहेब यांनी चाकूर आणि शिरूर ताजबंद या ठिकाणच्या सोयाबीन पिकाची झालेली हानी, या हानीची पाहणी केलेली आहे. आम्ही या मरशेवणी भागामध्ये अहमदपूर तालुक्यातली भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी आज ही पाहणी केलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष प्रताप पाटील, जिल्ह्याचे उपाध्यक्ष ओमभाऊ पुणे, राजाभाऊ कल्याणे, आपले या ठिकाणचे शेतकरी, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे ते शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे अहमदपूर शहराचे भारतीय जनता पार्टीचे नेते निखिलजी कासनाळे, शंकर भुरे पाटील, संभाजी पाटील आदी सर्व पदाधिकारी, गणेश शेटकर यासह आज आम्ही संपूर्ण वेगवेगळ्या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि या शेतीचं झालेलं नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणामध्ये शासनानं भरपाई केली पाहिजे. आमची मागणी आहे की शासनानं हेक्टरी 50,000 रुपयाची मदत तात्काळ दिली पाहिजे. ही मागणी आमची राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना आमची सर्व भारतीय जनता पार्टी चाकूर अहमदपूर तालुक्याच्या वतीनं ही मागणी आहे. या शेतकऱ्यांच्या या मागण्यासाठी जर शासन उदासीन राहिलं, सरकार आमचं जरी असलं तरी आम्ही रस्त्यावर उतरायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही, हे आपल्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो.